हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Incorporated. Incorporatedचा मराठीत अर्थ कंपनीच्या नावानंतर येणारा शब्द, कायदेशीरपणे संघ किंवा संस्था झालेला, निगमित, विधी संस्थापित, समावेशित, अंतर्भूत, एकत्र होणे किंवा करणे, समाविष्ट करणे, संघटना, संस्था कायदेशीरपणे स्थापन करणे किंवा होणे होत आहे. Incorporatedला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The firm will be incorporated with the parent company. दुसरा वाक्य आहे, New ideas will be incorporated into the book. तिसरा वाक्य आहे, They incorporated his proposals into their plan. चौथा वाक्य आहे, When his business became large, he incorporated it.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.